नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नगरपालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू असताना अहिल्यानगर जिल्ह्यातून एक खळबळजनक बातमी समोर आलेली आहे. श्रीरामपूर येथील काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन गुजर यांचं अपहरण करून त्यांना बेदम मारहाण करण्यात आली आहे. मॉर्निंग वॉकला गेलेल्या सचिन गुजर यांना दोघांनी जबरदस्तीनं गाडीत घालत त्यांचं अपहरण केल्याची घटना बुधवारी सकाळी 7 वाजता घडल्याचं समोर आलंय. अपहरणाची घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. तर हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सचिन गुजर यांचं अपहरण करत त्यांना मारहाण केल्याचा आरोप केला आहे. घटनेनंतर श्रीरामपूर शहरात मोठी खळबळ उडाली असून काँग्रेस कार्यकर्त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. पोलिसांनी अपहरण आणि मारहाणीचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली असून परिसरातील अतिरिक्त CCTV footage, वाहनांची हालचाल आणि संशयितांच्या संपर्कांची तपासणी सुरू आहे. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर घडलेल्या या प्रकरणामुळे राजकीय वातावरण आणखीनच तापण्याची चिन्ह दिसत आहेत. तर दरम्यान आरोपींचा शोध घेतला जात असून लवकरच सर्व गुन्हेगारांना ताब्यात घेण्याचा दावा हा पोलिसांकडून करण्यात आला आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, श्रीरामपूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.